नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक पर्यावरण दिनासाठी सुंदर अशी वीस मराठी घोषवाक्ये बघणार आहोत. ही घोषवाक्ये लेटेस्ट आणि सुंदर तसेच सोपी आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिलं घोषवाक्य आहे, पर्यावरणाचे करा संरक्षण, पर्यावरणाचे करा संरक्षण, मुलांना द्या हे शिक्षण. दुसरं घोषवाक्य आहे, शाळेमधून हा धडा गिरू, शाळेमधून हा धडा गिरूया, पर्यावरणाचे संरक्षण करूया. तिसरं घोषवाक्य आहे, कापडी पिशवी घरोघरी, कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी. चौथं घोषवाक्य आहे, झाडांना घाला पाणी, झाडांना घाला पाणी, तेच वाढवतील पाऊस पाणी. पाचवं घोषवाक्य आहे, सांभाळा ओझोनचा थर, सांभाळा ओझोनचा थर, शरीरातील कमी होईल ज्वर. सहावं घोषवाक्य आहे, नैसर्गिक गोष्टींचा वापर करा, नैसर्गिक गोष्टींचा वापर करा, ग्रो ग्रीनमध्ये सहकार्य करा. सातवं घोषवाक्य आहे, नका करू अंगण तुझे आणि माझे, नका करू अंगण तुझे आणि माझे, पर्यावरण तर आहे सर्वांचे. आठवं घोषवाक्य आहे, झाड आणि पशु पक्षी, झाड आणि पशु पक्षी, मानव जीवनाला पर्यावरण साक्षी. नववं घोषवाक्य आहे, उन्हातान्हात हवी असेल सावली, उन्हातान्हात हवी असेल सावली, तर वृक्ष लावा पावलोपावली. दहावं घोषवाक्य आहे, गाऊ महती पर्यावरणाची, गाऊ महती पर्यावरणाची, भीती नाही भविष्याची. अकरावं घोषवाक्य आहे, पर्यावरण वाचवण्यासाठी उचला पाऊल, पर्यावरण वाचवण्यासाठी उचला पाऊल, जीवन होईल सर्वांसाठी अनुकूल. बारावं घोषवाक्य आहे, पर्यावरणाचे सुंदर चक्र, पर्यावरणाचे सुंदर चक्र, भविष्यासाठी ठरेल सुदर्शन चक्र. तेरावं घोषवाक्य आहे, करा पर्यावरणाच्या रक्षणाची सुरुवात, करा पर्यावरणाच्या रक्षणाची सुरुवात, आनंद पसरेल जगभरात. चौदावं घोषवाक्य आहे, पुढच्या पिढीला हक्काने सांगू, पुढच्या पिढीला हक्काने सांगू, पर्यावरणाचा तोल आत्ताच सांभाळू.
पंधरावं घोषवाक्य आहे, वसुंधरेचे हिरवे लेणे, वसुंधरेचे हिरवे लेणे, पर्यावरण आणि वृक्षांना वाचवणे. सोळावं घोषवाक्य आहे, पुढच्या पिढीसाठी करू आसरा, पुढच्या पिढीसाठी करू आसरा, फळांच्या बिया पर्यावरणात पसरा. सतरावं घोषवाक्य आहे, जेव्हा आपली पृथ्वी हिरवीगार असेल, जेव्हा आपली पृथ्वी हिरवीगार असेल तेव्हाच मनुष्यजात समृद्ध होईल. अठरावं घोषवाक्य आहे, जागतिक पर्यावरण दिन साजरा करू, जागतिक पर्यावरण दिन साजरा करू, जागोजागी झाडे लावू. एकोणीसावं घोषवाक्य आहे, पर्यावरण दिनाचे महत्त्व, पर्यावरण दिनाचे महत्त्व, सुखी जीवनाचे आहे खरे तत्व. आणि शेवटचं म्हणजे विसावं घोषवाक्य आहे, वृक्षांना द्या मानपान, वृक्षांना द्या मानपान, पर्यावरणाचा राखा मान. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.